अरे, ही कोणाची गाडी नवी जशी दिसत आहे?
ए, होत्या काय काय?
अरे काय नाही, नांगत होतो गाडी मन कोणाची नवी जशी दिसत आहे, तुझी?
म्हणजे मी इथं मास्का शेपाट आहे हो. या इथं झाडू पुशा मारता होतो, आपली गाडी आहे.
भारी भारी आहे रे, केव्हा घेतलीस?
अहो, याला झालं 15 दिवस झालं.
असा ना?
हो.
अरे काय नाही, भाडा एक नियाचा होता. म्हणजे सामान जरूर घेतेल आहे ना, ते नियाचा होता, तर भाड्यावर आहे गाडी, भाडा घेतोस?
हा. अरे घेतोस म्हणजे गाडी कशाला आणले, मास्का शेपाट आणले का अगरबत्त्याला? गाडी भाड्यावरच आहे. बोल ना तू, भाडा बोल, भाडा बोल.
अरे पण सांगू, गाडीत क्वालिटी पाहिजे.
क्वालिटी छे ना, क्वालिटी म्हणजे दनादन क्वालिटी आहे गाडी. तुला आता क्वालिटी सांगू?
अरे क्वालिटी सांगायच लागेल.
क्वालिटी म्हणजे चार टायर आहेत गाडीला लेबडाचं. बाकी याच्यात डीजे सिस्टीम आहे, मागं डीजे सिस्टीम चालेल. मग तू लग्नाला सांग, त्या वराड बिराड न्यायला सांग, डीजे सिस्टीम आहे. जबरदस्त सगळा काम.
एक नंबर काम आहे.
<laughs> कामच खतरनाक असतं ते आपला.
नमस्कार मित्रांनो, जोहार. आपले कॉमेडियन mr. alibaba Rupesh कडव ह्यांनी नुकतीच बोलेरो पिकअप घेतलेली आहे आणि ट्रान्सपोर्ट सर्व्हिस चालू केलेली आहे, तर त्याबद्दल सविस्तर माहिती त्यांच्या तोंडून ऐकू.
नमस्कार, जोहार. समोर तुम्ही बघता हे आपली बोलेरो पिकअप आहे आणि आताच आपण ट्रान्सपोर्ट सर्व्हिस चालू केलेली आहे. पालघरमध्ये किंवा पालघर बाहेरील मालवाहतुकीसाठी आपण सर्व्हिस देतोय. आणि ह्या गाडीमध्ये खास सेवा ही तुमच्यासाठी असेल की आपण लग्न कार्यांसाठी किंवा इतर कोणत्याही उत्सवासाठी डीजे सिस्टीम चालवू शकतो. आणि वरील जो तुम्हाला केबिन दिसते त्यामध्ये जनरेटर फिरवू शकतो. तसेच गाडीची कॅपॅसिटी 1.5 टनापर्यंत मालवाहतूक करू शकतो. त्यामध्ये फर्निचर, कपाट किंवा इतर अवजड वस्तू पालघरमध्ये किंवा पालघर बाहेरसुद्धा महाराष्ट्र, ऑल महाराष्ट्रात आपण फिरवू शकतो.
तर मित्रांनो, ह्या रीलच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि काही डिटेल्स दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही नक्की संपर्क करा.
आणि मित्रांनो, आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले चांगले सर्वांचे संबंध आहेत आणि कोणाला गरज असेल तर नक्कीच गाडीची मागणी करा खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर आणि योग्य त्या भाड्यात सर्वांना योग्य सेवा देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद, thank you.